नमस्कार, प्राईम टाईम बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मनोज जरांगे राज्यव्यापी बैठक घेऊन विजयी सभा घेणार. सिद्ध करा नाहीतर राजकीय संन्यास घ्या, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. आदिती तटकरे आणि मंत्री भरत गोगावले एकाच व्यासपीठावर. आणि मुंबईतील त्रिविक्रम ढोल ताशा पथकाचा अनोखा विक्रम. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मनोज जरांगे राज्यव्यापी बैठक घेऊन विजयी सभा घेणार आहेत याची माहिती स्वतः जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीतील पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. नेहमीप्रमाणे यंदाही नारायणगडावर लहान मोठा दसरा मेळावा घेणार असं देखील जरांगे म्हणालेत. हैदराबाद गॅझेटमधील नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणीही जरांगे यांनी यावेळी सरकारकडे केली आहे. सरकार आता नाराजी घेणार नाही, आता विश्वास देखील जरांगेंनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. पाहूयात.
तुम्ही आताच बोलता बोलता विजय सभा घेणार असा एक उल्लेख केलेला आहे. विजय सभा कधी होणार आहे आणि कुठे होणार आहे?
नाही, ते सध्या नाही, ते होईल सगळ्यांचे मिळून राज्याची बैठक होईल आणि राज्यव्यापी बैठक झाल्याच्या नंतर सगळ्याच्या समक्ष ते ठरवले जाणार आहे. कारण 40-50 हजार खेडे आहेत, तिथल्या सगळ्या पोरांना बोलून घेऊन त्यांच्या सगळ्यांच्या विचारानं ते ठरवून होईल ती. पण ते
दसरा मेळावा पण तुम्ही घेणार आहात.
हा ते पारंपरिक नाही नारायणगडावरती, पण यावेळेस कसं आहे की आम्हाला वेळ मिळाला नाही, गैरसोय होईल, त्याच्यामुळे छोटा मोठा जसा असेल तसा 500 लोक असो नाही तर 5000 असो, तेवढं छोटा मोठा होईना नारायणगडावरती होईल परंपरेनं. पण आता नियोजन नसल्यामुळं त्याची पूर्ण तयारी अवघड आहे. एक महिन्यात हातात आहे. मराठ्यांना ज्या मराठ्यांची नोंद नाही त्या मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्याचं काम सरकार करल. आता नाराजीची लाट घेणार नाही, नसता मुख्यमंत्र्यांचं मराठ्यांच्या तोंडात आणि हृदयात नाव सुद्धा राहणार नाही.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी रोहित पवारांवर जोरदार पलटवार केलाय. मी 90 कोटींचा दंड माफ केला असा आरोप रोहित पवारांवर केल्यावर सिद्ध करा नाहीतर राजकीय संन्यास घ्या असं बावनकुळे म्हणालेत. रोहित पवार हे अपरिपक्व उठसूट आरोप करणारे नेते आहेत, प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी खोटे आरोप करत आहेत अशी टीका बावनकुळे यांनी केली आहे.
खरं तर माननीय पूर्व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजींनी जे रोहित पवार म्हणतात आहे त्या प्रकरणाला फक्त स्थगिती दिली आहे, कुठलाही दंड माफ केला नाही आहे. आणि ते मला म्हणतात आहे की 90 कोटी रुपये आपण माफ केले आहे, म्हणून मी म्हटलं राजकीय संन्यास घ्यावा.
प्रसिद्धीच्या झोतात राहण्याकरता रोहित पवारांनी अशा प्रकारचे आरोप लावून त्यांची प्रसिद्धी जी आहे ती यातनं जे मिळवू पाहतात आहे, अशा खोट्या आरोपावरनं कधी प्रसिद्धी मिळत नाही. थोडा जरा प्रगल्भपणाने वागलं पाहिजे. राजकीय वागताना किंवा आरोप करताना उठसूट आरोप करून राजकीय जी उंची आहे ती कमी करण्याचा त्यांचा जो स्वतःची राजकीय उंची कमी करण्याचा ते अनेक प्रयत्न करतात आहे, त्यामध्ये त्यांनी हा प्रयत्न केला आहे. अपरिपक्वतेचं लक्षण रोहित पवारांचं आहे. थोडा अजून राजकारणात ते नवीन आहे, त्यांनी थोडा अभ्यास करून घेतला पाहिजे आणि मगच.
राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आणि महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे आज व्यासपीठावर एकत्र पाहायला मिळाले. अलिबागमध्ये मुख्यमंत्री समृद्धी राज अभियानाच्या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभासाठी दोघेही एकत्र आले होते. महत्त्वाचं म्हणजे दोघांनीही एकमेकांच्या शेजारी बसत मनमोकळ्या गप्पा केल्याचं पाहायला मिळालं. पालकमंत्री पदाबाबत दोन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील असं अदिती तटकरे यांनी सांगितलंय. तर आम्ही दोघं चांगल्या कामासाठी एकत्र आलो आहोत, यात कुणी राजकारण आणू नये अशी भूमिका भरत गोगावले यांनी मांडली आहे. पाहूयात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर.
अजून त्याचे काय डिक्लेरेशन झालं नाही. ज्या वेळेला डिक्लेरेशन होईल त्या त्यावेळेला ते बघू आपण काय असेल ते, काळजी करू नका.
पण आज बघितलं आम्ही रायगडचे दोन्ही पालकमंत्री पदाचे जे दावेदार आहेत ते एकाच व्यासपीठावर आलेले आहेत. रायगडकरांनी काय संदेश घ्यावा आहे?
रायगडकरांनी चांगला संदेश घ्यावा की चांगल्या कामासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आमचे सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, शिव असतील, आमच्या पोलीस अधीक्षक असतील, आमचे डेप्युटी शिव सगळेच. आणि
आखाती देशातील पहिल्या आणि एकमेव अशा मानाच्या त्रिविक्रम ढोल ताशा पथकाने यावर्षी गणेशोत्सवात 40हून अधिक ठिकाणी वादन करत महाराष्ट्राच्या संस्कृतीची जगाला ओळख करून दिली आहे. त्रिविक्रमच्या गेल्या 8 वर्षांच्या अथक परिश्रमांची आणि सातत्याने राखलेल्या जागतिक दर्जाच्या वादनाची भुरळ UAE आणि ओमान मधल्या अनेक शहरांना पडल्याचं दिसून आलंय. या आखाती देशातील विविध शहरांमध्ये पार पडलेल्या गणेशोत्सवांमध्ये वादन करण्यासाठी त्रिविक्रमला खास आमंत्रित केलं गेलं. 4 ते 5 टीम्सने आपलं वादन सादर करत लोकांना मंत्रमुग्ध केल्याचं पाहायला मिळालं. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर.
तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पक्ष सचिव संजय मोरे यांच्या सूचनेनुसार यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये शिवसेना व्यापारी आघाडीचे माजी जिल्हाप्रमुख प्रवीण निमोदिया यांची शिवसेना सहसंपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टीकडून सुपारी घेऊन लक्ष्मण हाके बीड जिल्ह्यात दाखल झाले असून त्यांनी जिल्ह्यात राजकीय वातावरण तापवण्याचे काम सुरू केलंय, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राज्य प्रवक्ते शिवराज बांगर यांनी व्यक्त केलाय. लक्ष्मण हाके यांचा लढा नेमका ओबीसी समाजासाठी आहे की फक्त धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांना वाचवण्यासाठी आहे, असा सवाल बांगर यांनी उपस्थित केलाय.
लक्ष्मणा, तुझ्यापेक्षाही शिवराळ आणि अत्यंत खालची भाषा आम्हाला येते. तुला माझं जाहीर आव्हान आहे की एकदा ही भारतीय जनता पार्टीचं संरक्षण आणि बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर धनंजय मुंडेचं संरक्षण सोडून ओबीसीच्या खऱ्या लढ्यासाठी लढ. कारण एका बाजूला अजितदादांना शिव्या घालायच्या, विजयसिंह पंडितांना शिव्या घालायच्या आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या मेळाव्यामध्ये धनंजय मुंडेच्या गाण्यावरती नाचायचं, वाल्मिक कराडच्या निर्दोषताच्या किंवा वाल्मिक कराड आगे बढो अशा घोषणा द्यायच्या, म्हणजे खरंच एक प्रश्न पडतोय, हा लढा ओबीसीसाठी आहे की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगाराला वाचवण्यासाठी आहे. आणि मी या आपल्या माध्यमातून सगळ्या ओबीसी बांधवांना आव्हान करणार आहे की ओबीसींचा लढा लढण्यासाठी ओबीसींचे नेते सक्षम आहेत. मग आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय पंकजाताई असतील, त्यानंतर अनेक ओबीसीचे नेते या महाराष्ट्रामध्ये आहेत की जे ओबीसीचा लढा लढण्यासाठी सक्षम आहेत.
हा जो हाके आहे, हा हाके फडणवीसांची सुपारी घेऊन आणि धनंजय मुंडेंची सुपारी घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वातावरण दूषित करण्याचं काम करतोय.
राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसी मधून मिळालेल्या आरक्षणाचा GR रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी साताऱ्यात ओबीसी समाजाचा भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून ओबीसी समाजाच्या वतीने शिवतीर्थ ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढून मराठा समाजासाठी काढलेल्या GRचा फाडून निषेध करण्यात आला.
मी आज महाराष्ट्र शासनाला एवढं सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने हा जो काही GR काढलेला आहे, हा GR काढताना अखंड महाराष्ट्र आणि अखंड भारतानं पाहिलं की एक उठतो व्यक्ती, मराठा समाजातील एक व्यक्ती उठतो आणि उठून महाराष्ट्र शासनाला दबावाखाली हा GR काढायला लावतो आणि गादीवरती बसून अंथरून घेऊन पांघरून घेऊन एक न्यायाधीश आपली यंत्रणा, पूर्ण यंत्रणा त्याच्या पायाशी बसून हा GR 5 मिनिटांमध्ये 10 मिनिटांमध्ये पुन्हा करेक्शन करायला लावतो. ग्रामसभेचा GR म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा ग्रामसभेचा कुठला ठराव नाहीये. जर महाराष्ट्र शासनाचा आज आम्ही धिक्कार करण्याचा एकमेव उद्दिष्ट एवढंच आहे की GR काढत असताना संपूर्ण यंत्रणा जी आहे ती राबवली जाते. महिना 2 महिने 1 वर्ष GR काढण्यासाठी लागलं जातं, परंतु जरांगे सारखा व्यक्ती आज उठतो, शासनाला वेठीस धरतो, 10 मिनिटांमध्ये हा GR बदलतो. याचा अर्थ ओबीसी समाजानं समजायचा काय? सरकारला वेठीस धरून हा GR काढलेला आहे. म्हणून आम्ही सर्व हे जे ओबीसी बांधव आहेत तो ह्या GRचा आम्ही जाहीर निषेध करतो.
दुसऱ्या टप्प्याचा निधी अद्याप मिळालेला नाही, त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांचे बांधकाम निधी अभावी अर्धवट अवस्थेत थांबले आहेत. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रशांत मेश्राम नामक युवकाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन केलंय. या आंदोलनाद्वारे लाभार्थ्यांच्या वेदना अधोरेखित करत दुसऱ्या टप्प्याचा निधी तातडीने मंजूर करण्याची मागणी करण्यात आली आहे.
घरकुल आंबेडकर आवास योजनेचे पैसे निधी दुसरा टप्पा हा गेल्या 4-5 महिन्यापासून आलेला नाही आहे. आणि या दरम्यान जे शासकीय कार्यालय आहे, आमदार, खासदार, इतर सर्व जणांचे पगार वेळोवेळी होऊन राहिले, पण घरकुलला दुसरा टप्पा का बरं भेटून राहिला? रातोरात त्या उड्डाणपुलाला 200 कोटीच्या वरचं निधी उपलब्ध होतो. मग हे जे सर्वसामान्य लोक घरकुलीमध्ये राहतात त्यांना निधी का बरं उपलब्ध नाही? याचे कारण काय आहे? सर्वांचा पगार होऊन राहिला, यांचा पगार का बरं नाही होऊन राहिला?
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास Deck rooms, perfect nature व्ह्यूसह relax करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्ह्यातील वडवणी येथे बंजारा समाजाच्या वतीने एक भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करावे तसेच महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅझेट लागू करावे या प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. तहसील कार्यालयावर झालेल्या या मोर्चामध्ये बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
तर सभेवर आमेलेचा एकच मिशन ST आरक्षण सारू जे हैदराबाद गॅजेटीनुसार मराठानं जर समजा लागू हे सकच तो आपण ऑलरेडी तेलंगणामध्ये ST आरक्षण भेटतो, तो समजा आपण बी ST आरक्षण लागू यांचा रामराव बापूरो सपनोर की आज आई पूर्ण हेतो आपण दिसारोच 2007 न आंदोलन किदो, प्रतिभाताई पाटील वन मान्यता दिली, वो आज रामराव बापूरो आरक्षण पूर्ण हेरोच. तो म्हणजे एकच वाक्य कोई एमआय संघटन या कोई राजकारणी या कोई एमआय रेवाळ छे या जर समजा त्यांनी राजकारण या त्यांनी काही करेल वेळू तो ये समाजेने गुमराह मत करो, समाजेने फसाव मत. सरळ सरळ मारा आदेश हानूचा की बा समाज आपण लाराचा तो आपण समाजेने न्याय द्यायचं, न्याय देरो आहे आपण हक्क अधिकारचा. कोई एमआय राजकारण पुढाकार कोई संघटन करा कोणी एमआय फक्त एकच मिशन रे, फक्त ST आरक्षण सारू लढ्या आपण. यात्रा बोलून थांबूचू. जय गोर, जय सेवा.
धुळ्यातील पांझरा नदीपात्रात अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनेक गणेश भक्तांनी गणरायाचं भक्तिभावानं विसर्जन केलं. मात्र विसर्जन केलेल्या काही गणेश मूर्ती अंजनशहा दर्गासमोर असणाऱ्या नदीकिनारी उघड्यावर आढळल्याने एसपींनी स्वतः पुढाकार घेत पोलीस प्रशासनाच्या मदतीने उघड्यावर पडलेल्या सर्व मूर्त्यांचं विसर्जन केलंय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या या पुढाकाराचं सर्वत्र कौतुक होत आहे.
लावत आहोत. आता आपण जिथे उभा आहोत तो हत्तीडोह हा धुळे शहरामधला भाग आहे. तिथे मोठ्या प्रमाणे आपण गणपतीचं विसर्जन करतो, पण याचप्रमाणे इतर देखील अनेक ठिकाणी आपण विसर्जन करत आहोत. त्या ठिकाणी आमच्या असे निदर्शनास आले की खूप ठिकाणी श्रींच्या मूर्तींचं तिथे पडलेलं आहे किंवा त्यांचा काही हात तुटलेला आहे आणि त्याची विटंबना होण्याची देखील शक्यता आहे. त्याच्यामुळे सर्व पोलिसांकडनं आपण असे एक छोटे टेम्पो घेऊन त्यांना आपण इथे हत्तीडोहाच्या इथे आणत आहोत. इथल्या लोकल जे मुलं आहेत त्यांच्यामार्फत आपण त्यांचे विसर्जन रितसर आपण इथे करून घेत आहोत, जेणेकरून मूर्तींची विटंबना होणार नाही आणि पुढे आणखी काही त्याचा.
यवतमाळच्या दारव्हा तालुक्यातील दत्तवाडी सायखेड येथे भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात गावकऱ्यांनी उच्च रक्तदाब, मधुमेह, ताप तसेच हृदयविकाराची तपासणी करण्यात आली. आरोग्य तपासणीसाठी डॉक्टर, नर्सेस तसेच आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. गावकऱ्यांनीही मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत शिबिराचा लाभ घेतलाय.
यवतमाळच्या पुसद तालुक्यातील शेंबाळ पिंपरीत धार्मिक कार्यक्रमादरम्यान झालेल्या मेजवानीत दिलेल्या खिरीमुळे तब्बल 25 ग्रामस्थांना विषबाधा झाली आहे. बाधितांमध्ये बहुतांश लहान मुलांचा समावेश असून महिलाही बाधित झाल्या आहेत. ग्रामस्थांना उलटी, जुलाब व पोटदुखीची लक्षणं जाणवू लागल्याने त्यांना तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र येथे भरती करण्यात आलं. यामध्ये काहींची प्रकृती गंभीर झाली होती. आरोग्य विभागाच्या वेळेवर केलेल्या प्रयत्नांमुळे सध्या सर्वांची प्रकृती स्थिर आहे. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.